काय बोल राहिले? हा
काय नाही
कुठं काय?
मग
हा ना.
चाललं होत.
मम्मीवरून काय बोलत होते?
ओ मम्मीवरून काय,
ओ बाबू
मग मम्मीवरून काय बोलत होते? हा
देवा, हा ना.
मम्मीवरून काय नव्हतं बोलत बर का,
मग
हे असं नाही हे.
खरंच नाही.
हा, सासू सुनांच्यात भांडणं नाही.
आमचं आमचं चाललं होतं, आमचं आमचं बोललो होतो,
देवा.
काय बोलणं झालं?
असंच चाललं होतं बोलणं नॉर्मली.
नाही, मम मम्मीवरून बोलत होती तुम्ही तुम्ही दोघी.
नाही
काय बोलले खरं सांगायचं.
अहो आमचं असंच चालू होत.
जो क्या बोलेगी सच बोलेगी, सच की सिवाय झूठ कुछ नहीं बोलेगी. बोल.
झोक्या काय? झोक्या म्हणले.
हिंदी बोलली मी, हिंदी बोलली.
मला ते बोलले.
नाही नाही, तुमच्या खरंच काय चर्चा चालू होती सांगा.
अहो चाललं होतं आमचं.
मी म्हंटल यावं सकाळ सकाळी व्हिडिओ चालू करू मस्त.
मग करा ना सांगायचं तरी अगोदर व्हिडिओ चालू करतो आमचं.
मग असं सांगायचं तरी आधी. असं आमचं काही चालू असत.
हा
मी आलो आवरून आणि म्हंटल करा चालू. तुमचं मम्मीवरून काहीतरी बोलत होते पण तुम्ही,
काय करू चालू नाही, मम्मी नव्हतं
नाही.
म्हणून म्हंटल हे खोटं साबित करतील मला.
बोलत, मम्मीवरून नव्हतं
मम्मी, आम्ही असं काही बोललेलं
<laughs>
बोलत तर सांगितलं
नाही. आमचा आमचा असा विषय चालला होता.
खोटं साबित करणार आहे तुम्ही, मला माहिती होतंय. म्हणून म्हणून मी व्हिडिओ त्या व्हिडिओत काढला असता.
मम्मींवरून नव्हतं बोलत. हा बोलत होतो आम्ही मम्मींबरोबर विषय पण चांगलं बोलत होतो, समजलं?
हा नाही, अरे मी बोलत नाही तुम्हाला काय वाईट बोलत होतो बाबो. काय खोट्या पोरी या दोघी पण बघितल्या.
हो
हे भांडणं लावायची कामं सुरू आहे.
<laughs> नाही, खरं बोलतोय.
आम्ही बोलतच नव्हतो मम्मींविषयी, काहीच नव्हतं बोलत, खरंच बोलतोय
जे काय बोलणार खरं बोलणार, खरं शिवाय झूट काय नाही बोलणार.
या पोळपटावर हात ठेवून सांगते मी, जे काय बोलेल ते खरंच बोलले. आणि आम्ही चांगलं बोलत होतो मम्मी. अहो, नाश्ता करायला कुणी आलं नाही तर म्हटलं मम्मींना बोलूया चला असं.
हा आमचं काय चाललं होतं माहितीये का, किती आवाज दिले तरी हे संदीप भाऊजी आदित्य भाऊजी लवकर येतीच नाही नाश्त्याला.
कोणी येईनाच.
फक्त आदित्य भाऊजी एक नियम आहे का, आदित्य भाऊजी एवढं
हा मग हे काय
<laughs>
एवढं काय जवळ येऊ राहिले.
ओ सांगा तुम्हाला, ह्यांनी कॅमेरा कसं पकडला बघ
ए, नवीन माणसं सावध झाले जरा इकडे बघा.
असं कॅमेरा.
ए, नवीन माणूस बघ मागून.
आई बाबा आले
गुड मॉर्निंग बाबा. बाबा तुम्ही आलात, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
ह्या दोन पोरी म्हणजे तुमच्या नातसुना ह्या चर्चा काय करत माहिती काय तुमच्या मुलीवरून, हा लेकीवरून चर्चा करत होत्या.
लेकी
आणि काय चर्चा करत होत्या बाबा?
काय?
लय त्रास देती.
ओ
ओ हे मा माताजी,
मग अशाच चर्चा चालू होत्या ना तुमच्या.
असं काही चालू नव्हतं.
बाबो हे परमेश्वरा,
तुम्ही दोघी संघ येऊन येड्यात काढायचा प्रयत्न नका करू.
ए यांचं पाय
काय करायचं?
<laughs> बाबा गुड मॉर्निंग. काय म्हणता, कस काय झालं तुमचं येणं?
आलो वाचलं म्हणून आलं.
हा
धरा भाऊजी, मामा मामा भाऊजी बाबा मारे यांना
भाऊजी भाऊजी मामा का बरं का मारायचं?
धरा मार.
चुक्या तुम्ही करणार.
त्रास देते तुमच्या नातसुनांना त्रास देते हे, नातसुनांना त्रास देते.
ये बघा कशी एका मागे एक लागते.
हे काय हे काय
नाही मारायचं नाही नाही. आणि मित्रांनो, बाबा तुम्हाला एक सांगायचंय राव, मला काल इतकं बेकार स्वप्न पडलं मला
काय झालं?
काय
रात्री. आता मला सांगायचे स्वप्न,
काय सांगा ना पटकन, सांगा ना.
सांगा ना.
अरे थांबले ना, सांगा
तुम्ही इकडे या ना सगळे, इकडे या, इकडे
अहो सांगा ना, काय
ना.
सगळे, तुम्हाला
झालं?
संकेत काय झालं?
ऐकायला नाही येते.
चपाती जळून जाईल.
हा नाही, चपाती बंद
सांगतो मी, सांगतो.
चपाती.
आहे, गॅस बंद आहे.
काय झालं? काय झालं?
झाली का आंघोळ? हा
काय झालं? काय पडलं स्वप्न?
आहे का? सांगतच
एकदम
सांगा ना, सांगा ना लवकर.
नाही. सांगा ना लवकर बाबो, सांगतच नाही
सांगतच नाही.
तुम्ही खोटं बोलले ना का?
लवकर.
अहो सांगा ना, कायच पडलं स्वप्न?
पण तुम्ही खोटं बोल नका, तुम्ही
पडलं पडलं काय
ते ना स्वप्न
दोघी खोटं बोल नका,
काय झालं वाघाला?
सांगत नाही.
सांगा तरी स्वप्न.
तुम्ही दोघी खोटं बोल नका, तुम्ही दोघी खोटं बोल नका. मम्मीवरून काय बोलत त्या?
सांगा पटकन, काय झालं? काय पडलं स्वप्न?
मम्मीवरून काय बोलतात त्या?
हा, काय झालं स्वप्न सांगा तरी.
मम्मीवरून काय बोलतात त्या?
म्हणतो रात्री एवढे गडबडत का होते? ऋतू ऋतू म्हणत होते रात्री, माहिती?
इकडे या, नाही तर ते जातील खालून गेट बाहेर.
हा ना, काय झालं तुम्ही सांगा मला, काय झालं?
मम्मीवरून काय बोलतात त्या?
काहीच नव्हतं, आम्ही
काय बोलल्या?
काय झालं वाघाला?
काहीच नव्हतं बोलत.
काय झालं?
हे आशीचे सासू तशीचे.
बाबो
हा
हे भगवान, असं काहीच बोललो नाही, कधीच नाही बोललो असं आम्ही काही.
पांडुरंगा विठ्ठला परमेश्वरा, असं काहीच
आता हे मी या घरात सीसीटीव्ही लावणार तुमच्या दोघींवर.
लावा ना मग.
हा
इथं लावा, इथं लावा, सगळी घरात लावा.
या कोपऱ्यात लावा, या कोपऱ्यात लावा, इथं बसला होतं त्या
मग काय बोलले तुम्ही दोघी? काय बोलल्या? काय बोलल्या? काय करत होते का पण? मम्मी
आणि आम्ही
कोपऱ्यात.
काय बोलली का तुम्हाला?
मम्मींना पण विश्वास आहे, आम्ही काय बोलणार नाही.
नाही बोलल्या, पण बोलल्या तुम्ही दोघी जणी मम्मींवरून काहीतरी बोलल्या, मी ऐकलं.
आम्ही बोललोच नाही.
हा हे बघ, हा हे जर रागवलं हे मला चालणार नाही, कळलं?
चहा प्यायचंय दादा तुम्हाला? चहा प्यायचंय? आ?
हे लाटणं बिटणं नाही का?
ई कर राहिले तू.
डायरेक्ट आलत्या कसे ना.
अरे
असे कॅमेरा कसा पकडला असा?
हा ना ठीक आहे.
ई नाही.
बाबा काय म्हणता तुम्ही? स्वप्न सांगणार होतो मी, पण यांनी सांगूनच द्याय ना मला.
सांगा ना मग, किती वेळेस बोलतोय, सांगा.
हा
वहिनी बाबाला सांगा ना.
सांगा पटकन सांगा, चला.
सांगा पटकन.
मला काल स्वप्न काय पडलं, थांब.
सांगा सांगा. हाय का? सांगतच नाही.
अरे तो हा
सांगा सांगा लवकर सांगा. सांगा सांगा.
हा सांगा तर.
उगे सांगा.
ओके, कालचं स्वप्न.
ओके. हा सांगा ना, कालच सांगा.
सांगा ना, सांगा ना कालचं स्वप्न.
अगं का मित्रांनो, काल आहे ना, सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी सांगतोय,
हा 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 सांग.
हा.
तुम्हाला काय पडलं का नाही अजूनपर्यंत मला माहिती नाही, पण मला असं स्वप्न पडलंय की काल आहे ना,
हा सगळ्यांना वेगवेगळी स्वप्न पडतात, सगळ्यांना एकसारखी स्वप्न नाही पडते.
ऐका तर स्वप्न, स्वप्न ऐका.
नाही काय माहिती नाही कोणाला पडलं पण असेल.
ते काय म्हणे, सगळं तुम्हाला पडलं का नाही मला माहिती नाही म्हणे.
तसं नाही म्हणाय मला, आता जाऊ दे, म्हणजे तुम्हाला पण स्वप्न पडत असतील. आता मला कसं स्वप्न पडलं मी सांगतो.
हा सांग.
रात्री तीनच्या आसपास स्वप्न पडलं असं मला वाटतंय.
अगं बाई,
अगं ऐकत का नाही
अरे देवा,
देवा, एवढं डेंजर होत.
तुमचे? तो या दोघींचं बघायचं, या दोघींना चिडून देऊ का मी? या दोघींना चिडून देऊ का मी? बघायचं का तुम्हाला?
आज तुम्ही काय करणार? फक्त
काम
हा असं हा असं करणार, मग राग येणार.
असंच करणार आहे. असं तोंडा पुढं घेणार. आ!
असं का अशी चिडवून देते तुम्ही, समजलं?
ही चिटिंग आहे ना मग, हे असं थोडी ना करतात.
असं असं नाही, असं नाही, बोलून चिडवायचं, बोलून चिडवायचं, बोलून चिडवायचं, बोलून चिडवायचं.
कॅमेरा तुमच्याकडे आहे म्हणून का? हा, ही चिटिंग आहे. ही नाही, ही चिटिंग आहे.
हम्म, फिरू.
हे चुकीचं आहे.
हे किती फिरून राहिले सांगू का तुम्हाला? अहो का असं असे फिरून राहिले माहितीये का तुम्हाला?
रडायला लावू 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 रडायला. हजार पाचशे तोळ्याचे शब्द फेकू का तुला?
पाचशे तोळ्याची
फेकू फेकू.
फेका.
फेका.
बाबा आले, बाबांना पाणी नाही दिलं, काय नाही
दिलं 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 दिलं, समजलं बाबा?
दिलं दिलं. हा,
पाणी दिलं का नाही तुम्हाला मी? अहो काय, ह्या वेळेस इथंच ग्लास आहे पाण्याचा, पाणी नाही दिलं मी.
दिलं का? चहा बनवायचा आबा डाबा
चहा आहे बनव बनवलेलं आहे,
बनवलेला आहे चहा. हा,
द्यायचा द्यायचा.
द्यायचं, देणार आहे ना, देणार आहे ना.
हं?
बाबांचं बोलणं चाललंय.
तुम्हाला स्वप्न ऐकायचं की नाही माझं?
बशी बशी द्या फक्त, फक्त बशी द्या बाबांना.
मित्रांनो खरं खरंच दोन मिनिटं माझं स्वप्न ऐका ना. स्वप्नात काय पडलं, स्वप्नात काय पडलं ऐका तर.
का का
अरे ऐकता का नाही तुम्ही स्वप्न?
ऐकवा ना.
धरा बाबा, कप पण घेतला, समजलं? भाऊजींनी चहा दिला होता.
ह्या ठिकाणी बाबांना चहा दिलेला आहे. मला स्वप्न काय पडलं मी सांगतो. काय चाललं आद्या?
सांगा ना पटकन, हसत
या दोघी मम्मीवरून काहीतरी वेगळं बोलत होत्या.
तुम्हाला वाटतं का भाऊजी?
हे रोज बोलत आहे हे काय?
हो.
<laughs> बरोबर आहे.
आ?
काय बोलले ते तर सांगणार नाही तुम्ही, मला माहिती आहे, पण मला थोडंसं काहीतरी ऐकायला आलं तर सांगू का?
काय?
जाऊ द्या, माझं स्वप्न ऐका तुम्ही आता, ते नंतर उगाच कशाला.
हा ना, सांगा ना, सांगा ना.
किती वेळचं स्वप्न स्वप्न चाललंय.
नुसतं स्वप्न स्वप्न लावलंय.
रात्री मी
उठले होते तीन वाजता.
तीन वाजता. हा,
हा तीन वाजता तीन वाजता उठलो होतो.
हा, त्याच्या पुढं.
तीन वाजता स्वप्न वाटलं तर म्हटलं, तीन वाजता उठलो होतो ते नाही म्हटलं.
हा हा, सांगा, सांगा, पुढं बोला.
हा, पुढं बोला.
ते स्वप्नात आहे ना दोन पिकअप लावलेल्या होत्या, एक एक अजून एक कोणतरी फोर व्हीलर होती
हम्म.
हो,
डोंगराच्या कडेला बरं.
हा
हा तिथं आपण काहीतरी कोणता कोणाच तरी
बापरे, हो, किती डेंजर ना.
हा, पुढं.
कोणाच तरी कसल्या तरी कार्यक्रमाला गेलो होतो, काय माहिती कोणता कार्यक्रम होता.
हा, डोंगराच्या कडेला कधी कार्यक्रमाला जाणार आहे आपण?
हा, तेच.
सांगा तुम्ही, पुढे सांगा.
अगं गेलो होतो नाही का कसल्या तरी कार्यक्रमाला, मला नाही माहिती, स्वप्न सांगतोय मी तुमच्या मारी तुमच्या स्वप्न सांगतोय.
हा, बरं, गेलो आपण, पुढं. हा हा, सांगा सांगा सांगा.
आणि त्या स्वप्नात
तिथं मांडव पण होता. हा, पुढं.
मांडव बिंडव नव्हता. त्या स्वप्नात विषय काय झाला, संदीप आणि मी आम्हाला लागली होती टॉयलेटला.
हा, मग पुढं. हा,
हा
अगं बाई,
अगं.
संदीप जाऊन आला, त्यानंतर मी गेलो आणि संदीप निघून गेला.
हा,
हा
मग तुम्हाला, हा, मग
तुम्हाला टाकून.
हा मला टाकून.
तुम्हाला भूत दिसलं?
हा मला भूत नाही दिसलं, थांब वाघ.
वाघ दिसला ग.
वाघ, वाघ, हा, वाघ दिसला.
मग वाघाने तुम्हाला
तुम्ही मजा कसं घेऊन राहिली, मला नाही
हा,
पकडलं?
सांगायचं, मला नाही सांगायचं हो.
काय केलं मग वाघाने? असं केलं असेल, चल
ते बघ.
चाय पी के आते चल,
असं केलं.
बघा हे. का असं हे असं चल चल.
अहो मग त्या वाघाची हाईट पण कमीच होती ना, तो असं उभा राहिला तर असं करावं लागलं.
बाबू बाय लगेच खाली घेते मला.
आणि मित्रांनो तुम्हाला खोटं नाही सांगत, शपथ मी खरं स्वप्न सांगू राहिलो.
वाघाची हाईट कमी.
मला पडलेलं ते मावशी आले तुझ्या ऋतूच्या. <laughs>
झाडूवाला या करसे कचरा आणि
कचरेवाला.
झाडूवाला आहे.
ए थांब ना, मग मी स्वप्न ऐकते का नाही?
चुकीचे गाणं.
आणि त्या स्वप्नात काय विषय झाला माहिती का भूमी?
मम्मी
बाबा पण मला तुम्हाला विचारायचं, असं स्वप्न का पडलं?
झाडू घ्यायचंय का आपल्याला?
म्हणजे त्या स्वप्नात विषय काय झाला, मी आणि संदीप पिकअप होत्या दोन गाड्या पिकअप, हा तिथे एक फोर व्हीलर होती, दोन पिकअप एक फोर व्हीलर, कोणती होती काही माहिती नाही. आणि त्याच्या मागं आहे ना संदीप टॉयलेटला जाऊन आला. हा त्यानंतर मग मी गेलो तिथं. अरे ऋतू इकडे आहे ना दोन मिनटं,
अहो झाडूवाला होता.
घेतलं का झाडू?
नाही.
नाही ना घेतला.
मग मी गेलो, मी तिकडे गेल्यानंतरचा विषय काय झाला, संदीप जाऊन आला, मी मी गेलो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आता डोंगराकडून दोन मिनटं धर का मोबाईल, मला स्वप्न सांगू दे,
थांबा, ते रंगून सांगणार आहेत.
रंगून नाही जे आहे तेच सांगणार आहे, व्यवस्थित मला सांगता आलं पाहिजे.
धर. नाही म्हणजे असं असं हा असं असं कसं माहितीये का, असं करून सांगणार आहेत ते.
थांब ना थांब ना, सांगा पटकन. Camera roll Action.
action.
हा तर तुम्हाला सांगतो बाबा काय विषय झाला, अशा लाईनीत गाड्या लागलेल्या होत्या, डोंगर होत तिथून, आणि तिथून ना आणि मी गेलो बा असं उभं राहिलो बरं, फक्त उभाच राहिलो, आणि तिथून आला ना वाघ.
वहिनी, माझा मोबाईल घेऊन मी यांची व्हिडिओ काढतो. कसं चालतं?
खरं सांगतोय तुम्हाला, खोटं नाही, शपथ मम्मीची. तो वाघ आला का असा डायरेक्ट सरळ.
हे काय
हे ऋतू इकडे, मी सांगू राहिलो समजून.
बाबांचे डोळे बघा. हा सांगा बाबा खर.
हा मग ते ना वाघ असा आला हो, थांब ना जरा एका ठिकाणी
आला मी सांगतोय ना, तुम्ही काय, तुम्हाला काय करायचं?
मी सांगते ना. हा, तो वाघ आला असं, आणि मी तो
असं आला परत पुढं पुढं आलं ना, बोला पुढचं.
बाबा बोलून देऊन नाही राहिले. मग कसं आहे, मी उभा राहिलो होतो आणि तुला बघितलं का डायरेक्ट वाईट टरकली पूर्ण अशी एकदम सध्या.
बाबा जेवले का?
मी काय केलं माहिती का मित्रांनो, मी डायरेक्ट श्वास थांबून घेतला.
बापरे,
बाबा जेवले का?
बाबा ए सगळे आधी शांत बस ना दोन मिनिटं. हे, मग मग मला बोलायला नका लावू उगाच.
बाबा जेवले का?
पण लय दिवसांनी आले हा बाबा.
हा,
आता जर स्वप्न परत पाहिला सुरू करायला लावलं मग त्यावेळेस काय विषय झाला, इकडे ऋतू का इकडे.
बोल ना.
मग त्यावेळेस मित्रांनो काय विषय झाला, मी डायरेक्ट शांत उभा राहिलो, श्वास बीस बंद करून
विनय जेवला का?
ओ चहा चपाती खाणार का भात खाणार?
टाकला. चिडचिड नको करू ना, हिला सांगू.
नावाची. मग एकदा मी उभं राहिलो शांत. वाघ आला, डायरेक्ट फाटली होती, ठक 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 ठोके उडत होते.
रात्री किती वाजता झोपलेला तुम्ही?
हं?
लेट झोपले. सकाळी आपण लेट उठलो ना.
भूम्या डायरेक्ट उटक पाटक करून टाकते तुझं. अ, मी असं एकदम शांत उभा राहिलो.
तू का ग लेट उठली?
ऋते
बाबा.
नाही सांगायचं मला मित्रांनो.
नाही नाही, सांगा सांगा सांगा. ओके ओके, सांगा. ओके
अ- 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 काय काय तोंड करी ती.
ओके ओके ओके, सांगा.
तर मित्रांनो, आता जर कोणी मध्ये बोललं, डायरेक्ट तवा बिवा डोक्यात फोडतो.
बाबा, आजी काय करते?
हा?
चला तर मित्रांनो, बाय बाय. आता आपल्याला नाही स्वप्न सांगायचं, कॅन्सल. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत. यांना पण सांगून द्यायचं नव्हतं माझं स्वप्न, मला पण आता नाही सांगायचं.
भाऊजी, बाय बाय करा.
भाऊजी.
बाबा, जरा भाऊजी बाय बाय करा.
Bye bye.
Bye.
हे बघ.
बाय.
लय त्रास घेतला.